दिल्लीकर kejriwalांच्या सत्तेला कंटाळले होते, त्यांच्या खोट्या आश्वासनाला कंटाळले होते. 2 टर्म झाले kejriwalांनी जी दिल्लीकरांना आश्वासनं दिली होती त्याच्यात कुठलेही आश्वासन त्यांनी पूर्ण केलेलं नाही. म्हणून दिल्लीकरांनी मोदीजींवर विश्वास दाखवत अमित शहा यांच्या म्हणण्याला प्रतिसाद देत यावेळेस भाजपची सत्ता दिलेली आहे आणि भाजपच्या सत्तेच्या काळामध्ये निश्चितपणे दिल्लीचा चांगला प्रोग्रेस होईल. मी स्वतः दिल्लीमध्ये होतो काही दिवस, त्यावेळेस आम्ही आढावा घेतला आणि त्यांच्या लक्षात आलं की दिल्लीत यावेळेस निश्चितपणे भाजपची सत्ता येणार हे आम्हाला तेव्हाच लक्षात आलं होतं. आपल्या इथेही आदरणीय अमित शहा आले होते, त्यांनी तेव्हा सांगून गेले होते शिर्डीला जेव्हा आले होते तेव्हा की भाजपची सत्ता ही दिल्लीमध्ये येणार म्हणजे येणारच. आणि त्यांचा कॉन्फिडन्स बघून, तिथल्या लोकांचा प्रतिसाद बघून आम्हाला याची गॅरंटी होती की दिल्लीत भाजपची सत्ता येईल. आम्हाला आनंद आहे की दिल्ली जी महत्त्वाचं स्थान आहे भारताचं, तिथे भाजपची सत्ता आली.
यामध्ये काँग्रेसचा पूर्ण सफाळा साफ झालेला आहे असं दिसून आलेलं आहे.
काँग्रेसचा सगळीकडे सफाया झालेला आहे. काँग्रेस आता कुठेच उरलेली नाही आहे. त्याच्यामुळे काँग्रेसने आता त्यांचं काय बघायचं ते काँग्रेसने बघावं, पण काँग्रेसवरचा विश्वास लोकांचा उडालेला आहे आता.